स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी पुढील वर्षी एका आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी भारतात येणार आहे. त्याचा राष्ट्रीय संघ अर्जेंटिना केरळ दौऱ्यावर जाणार आहे. हा सामना जून आणि जुलैमध्ये खेळवला जाईल. मात्र हा सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळवला जाईल हे सांगण्यात आलेले नाही. या यापूर्वी मेस्सी दोन हजार अकरामध्ये आंतरराष्ट्रीय मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण सामन्यासाठी भारतात आला होता. मेस्सीसह अर्जेंटिनाचा फुटबॉल संघ पुढील वर्षी आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी राज्याला भेट देईल, असे केरळचे क्रीडामंत्री व्ही. अब्दुल रहीम यांनी बुधवारी सांगितले. अब्दुल रहीम पुढे म्हणाले की, हा सामना राज्य सरकारच्या संपूर्ण देखरेखीखाली होणार आहे. मेस्सीसह अर्जेंटिना फुटबॉल संघ शेवटचा दोन हजार अकरामध्ये व्हेनेझुएलाविरुद्धच्या आंतरराष्ट्रीय मैत्रीपूर्ण सामन्यासाठी भारतात आला होता. अर्जेंटिना आणि व्हेनेझुएला यांच्यातील हा सामना दोन सप्टेंबर रोजी कोलकाता येथील सॉल्ट लेक स्टेडियमवर खेळला गेला. या सामन्यात मेस्सीच्या साहाय्याने निकोलस ओटामेंडीने उत्तरार्धात हेडरवर गोल करत अर्जेंटिनाला एक शून्य असा विजय मिळवून दिला. अर्जेंटिना सध्याचा विश्व विश्वविजेता आहे. दोन हजार बावीसमध्ये खेळल्या गेलेल्या फिफा विश्वचषक फायनलमध्ये पेनल्टी शूटआऊटमध्ये फ्रान्सचा चार दोन असा पराभव करून संघाने विजेतेपद पटकावले. अर्जेंटिनाने यापूर्वी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये विजेतेपद मिळवले होते. अर्जेंटिनाचे हे एकूण तिसरे विजेतेपद ठरले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये संघ प्रथमच विश्वविजेता बनलेला होता. चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.